पुत्र त्या संस्थेचे अध्यक्ष, त्याचबरोबर विविध संस्थे त्यांच्या सेवापूर्ती निमित्त होत आहे. सेवेचे मोल ही उपस्थिती दाखवते. डी डी राऊत म्हणलं की महाराणी ताराबाई शाळा समोर येते. साठी विनायकराव सत्कार करण्यासाठी मी बालासाहेब भगवानराव शेळके मी बंडू सेठ नायकवाडे यांना मी विनंती इजाजबाई उर्फ टिपूबाई नीलकंठजी संपन्न होतोय, त्यांचा सत्कार करण्यासाठी मी प्रति जन्नतरावजी बडे सर यांना मी विनंती करतो.
आमचे मित्र नोकरीमध्ये झाल्यामुळे त्यांचा सत्कार बाकी
सरांसाठी आहे, सगळ्यांसाठीच जगाने ठेवलेलं आहे, तरी सगळ्यांनी आस्वाद घेऊन जायचंय.
त्यांचा गावकऱ्यामार्फत आणि संत जगद्गुरु तुकाराम महाराज या सामाजिक प्रतिष्ठान मार्फत जो सत्कार आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार मोहनजी काका. सुरुवात माझं भाषण मला नाव घ्यावं लागतं ना सगळं. आदरणीय राजेंद्रजी जगताप काका, तिसरे माजी आमदार आमचे सहकारी केशवरावजी आंधळे, दुसरे जिल्हा बँकेचे माजी चेअरमन, महाराष्ट्र शासनाचे जे की उत्तुंग अशा जे राजकारणातलं चाणक्य म्हटलं नेतृत्वाखाली त्यांच्या सीएमओ कार्यालयामध्ये प्रकाशजी पाटील साहेब, अनिल मामा, पत्रकार, वारकरी, ग्रामस्थ, महिला भगिनी, आताच प्रमुख कार्यक्रम जो होता सत्काराचा झालेला आहे. विशेष म्हणजे शेंडगे पाटलांनी दिमाग वापरून सगळे रिटायर झालेले लोक रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला बोलवले, ते राजकारणातले असतील नाहीतर राजकीय सेवेतले, आपले प्रशासकीय सेवेतले असतील किंवा सामाजिक याच्यातून सुद्धा वयोवृद्धीनं मांडले. आणि एक शक्यतो रिटायर झाल्यानंतर कोण कोणाचं पाहत नसतं, पण गावकरी कसले वादग्रस्त न होतात, कारण आताच्या नोकऱ्या खूपच कठीण झाल्या, काचेचं भांडे झाले सध्याच्या नोकऱ्या करायच्या म्हणजे अत्यंत सोशल मीडिया इतका भयानक झालाय, खरं खोटं मान्य असो, सुरुवात केलं की त्याचा आठ तासच आणते, सोडीतच नाही, म्हणजे काही शिल्लकच ठेवीत नाही त्याचा. असा कार्यक्रम सध्या समाजामध्ये चालू आहे. त्याच्या सहकार्यानं चांगले कार्यक्रम गावात मांडले आणि असं कोणीतरी पाहिजे वा हात द्यायला म्हणित आम्हाला, म्हणजे मुली देत नव्हत्या आमच्या डोंगरात, अशी परिस्थिती. आज अशी अवस्था झाली की आम्ही पश्चिम महाराष्ट्रासारखं झालं आमचं. आता इतका पाऊस झाला, लोक म्हणते यावर्षी सुगीच होत नाही, आम्हाला काही फरक पडत नाही. ऐंशी टक्के आमच्याकडे ऊस आहे, वीस टक्के जमीन आमच्या फक्त पेरण्याच्या दुरुस्त करायच्या राहिल्या. अख्खा डोंगर पट्टा आहे या कडीच्या कडेला बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत पाण्याखाली आला आणि काही भाग असा पठाराचा जो भाग राहिला, त्यासाठी आपण नक्कीच फार मोठ्या जागेवर आहे, फार मोठ्या माणसाच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करता, ज्यांना विजक म्हटलं जातं, ज्याला महाराष्ट्राचा चाणक्य म्हटलं जातं. कृपया गावाकडचं प्रथम प्राधान्याने बघा, पण तालुक्याकडे सुद्धा बघा. वडवणी तालुका म्हणजे अत्यंत दुर्लक्षित भाग आहे. त्यांचे वडील, माझी विनंती की तुम्ही पहाच, मला बरं वाटलं ऐकताना ते जे दिलं तुमच्या सचिवानं शेंडगे पाटलाच्या माहिती अत्यंत आवडली मला. कुणीतरी नोंद घ्यावंच लागते आणि तुम्ही घ्याच. चिंचोरचे पाहुणे तुम्ही म्हणले ना, मला माहिती आहे. बापू होते आमच्या आनंदाची गोष्ट आहे. दुग्ध शर्करा योग जो म्हणतो अशाच गोष्टीला म्हटलं जातं. एक सेवापूर प्रतिनिधी गावचा एक भूमिपुत्र हजर राहिला. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.
रावांना विनंती करीत होतो की पण ते नको म्हणायला लागलेत. काळे सर हे माझे गुरुवर्य आहेत आणि या व्यासपीठावर मी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला गुरुवर्यांना आम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे म्हणून आदरणीय काळे सर. मी कार्यकर्ता नाही त्यांचा.
जगद्गुरू तुकाराम महाराज सामाजिक आणि आध्यात्मिक प्रतिष्ठानच्या वतीने, दत्त संस्थान मोरोडच्या वतीने मुख्याध्यापक राऊत सर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमाचे कर्मवीर भाऊराव पाटलांचं कायमशी मोठ्या प्रमाणात नाव घेतो महाराष्ट्रामध्ये. मी ही मोहनराव सोळंकेंची स्तुती करत नाहीये, पण वास्तवता सांगतो. त्यांना चिमटे घ्यायचा नाद आहे हे खरं आहे, पण तरी सुद्धा मनामध्ये स्वच्छ अंतःकरण ठेवून समोर बोलतात. काही अंशी कर्मवीर भाऊराव पाटलाचा वसा घेऊन शिक्षण क्षेत्रामध्ये अलीकडच्या दहा वीस वर्षामध्ये शिक्षण क्षेत्राचा जो बाजारीकरण झालेला आहे या सगळ्यावर मात करून भाऊरावचा आमदारकीचा काळ आणि त्यांनी शिक्षण संस्थेत केलेलं कार्य, मी हे व्यासपीठावर का सांगतोय अनेकाला त्याचं ज्ञात नसेल, परंतु लोकांच्या सहभागातनं आपला मोठा सहभाग देऊन संस्था ज्यांनी चालवल्या अशा व्यक्तीच्या माध्यमातून राऊत सरांचा सत्कार आयोजित केल्याबद्दल या प्रतिष्ठानचे संयोजक बबनरावजी शेंडगे यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. या राजेंद्रजी जगताप साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे तथा साखर उद्योगाचे चेअरमन धैर्यशील काका सोळंके, यानंतर चौसाळा मतदारसंघाचे माजी आमदार आमचे मित्र केशवरावजी आंधळे, विठ्ठलराव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्रीयुत नवनाथरावजी थोटे, आमचे मित्र सोमनाथरावजी बडे, मराठवाड्याचे बीड जिल्ह्यातले एक बुलंद आवाज म्हणून ज्यांनी विविध क्षेत्रात काम केलेलं आहे, सगळ्या राजकीय संघटने ज्यांचा आवाज आहे ते आमचे मित्र अशोकरावजी हिंगे, आताच ज्यांचा नामोल्लेख करण्यात आलेला आहे ओएसडी म्हणून जे काम करतात मुख्यमंत्री कक्षामध्ये ते श्रीयुत अंडी, प्रसिद्ध उद्योजक बंधू आणि भगिनींनो, सोमनाथरावांनी आपलं विस्तारित भाषण केलेलं, मी काय भाषण जास्त करणार नाहीये, परंतु राऊत सरांना एवढं शुभेच्छा देतो की या प्रसंगी या संस्थेच्या माध्यमातून संस्थेने तुमचा निरोप समारंभ केशवराच्या माध्यमातून तुमचा झालेला असेल, परंतु या गावकऱ्याच्या वतीने तुम्ही जिथले भूमिपुत्र आहात आणि या गावच्या कायापालट या परिसरामध्ये जो सुरू झालेला आहे तेव्हा या माध्यमातून तुम्हाला गावकऱ्यांच्या वतीने एक अल्पसंख्याक कुटुंबातला एक शिक्षक याने जे काही आपला कर्तृत्व ठसा उमटवला आहे त्याचं कुठेतरी नामोल्लेख व्हावा या उद्देशाने खरा आदर्श या वडवणी तालुक्याला आणि या जिल्ह्याला निश्चित राहील अशी या प्रसंगी मी अपेक्षा व्यक्त करतो.
त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या गावचे सुपुत्र आणि आमच्या शाळेचे प्राचार्य डी डी राऊत सर यांच्या सत्कार सोहळ्यासाठी जो संस्थेने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, कैलासराव जांडे साहेब, उपस्थित पत्रकार मंडळी आणि आमचे राऊत सर यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व क्षेत्रातील नामांकित मंडळी, माता भगिनी आणि सहकारी. आज मोरगावच्या वतीनं आणि विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं प्राचार्य डी डी राऊत यांचा या ठिकाणी अतिशय चांगला सत्कार सोहळा आयोजित केला. त्याबद्दल मी गावकऱ्यांना आणि सामाजिक संस्थेला मी मनापासून धन्यवाद. राऊत सरांनी आमच्या संस्थेमध्ये चौतीस वर्ष सेवा केली. खरं म्हणजे आमची संस्था अडचणीत असताना त्यांनी फार मोठं योगदान या संस्थेसाठी दिलेलं आहे आणि केवळ त्यांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या योगामुळे आमच्या संस्थेची अतिशय चांगली भरभराट आणि उत्कर्ष आणि प्रगती अशा प्रकारची मी संस्थेच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो. खरं म्हणजे राऊत सरासारखा मार्गदर्शक संस्थेला लाभलं हे म्हणजे फार मोठं भाग्य लागलं आणि त्यांच्यासारखा आम्हाला मार्गदर्शक लाभला आणि त्यामुळेच आमच्या संस्थेचं नाव लौकिक या जिल्ह्यात झालं. आज त्यांच्या सत्कारासाठी जिल्ह्या जिल्ह्यातून अगदी प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. हे खरं म्हणजे त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या कौशल्याचा आणि मार्गदर्शनाचा गौरव, यापुढेही त्यांचा गौरव होत आहे. आता सामाजिक क्षेत्रात काम करण्याची त्यांना फार आवड आणि योगायोगानं आता मोरवडचं भाग्य या ठिकाणी उजळणारे अनेक संस्था या ठिकाणी चांगल्या कार्यरत झालेल्या आहेत आणि त्या संस्थेला मार्गदर्शक म्हणून आणि म्हणून निश्चितच माझा आवाज जरा निघत नाही, मी आजारी आहे. आणि माझे दोन शब्द संपवतो.
आवाज महबूबभाई शेख यांचं या ठिकाणी मी प्रतिष्ठानच्या वतीने वतीने सहर्ष स्वागत करतो. त्यांचा सत्कार कर- त्यानंतर
मूर्ती आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार मोहनरावजी सोळंके, केशवदादा माजी आमदार आंधळे, केशवराव आंधळे, कारखान्याचे चेअरमन धैर्यशील सोळंके, दुसरे चेअरमन मेटे साहेब, युवक नेते अशोकराव हिंगे, सोमनाथजी बडे, त्यांनी आता सुंदर भाषण केलेलं आहे, त्यामुळे त्यांना मी शुभेच्छा देतो. या कार्यक्रमानिमित्त खास विनंती करतो, त्याच्याच एक सभागृह आपण द्यावं अशी मी सर्वातर्फे विनंती करतो. सोमनाथजी बडे यांनी सांगितलं की आता या कार्यक्रमाला सगळं रिटायरमेंट लोक आहेत, राजकारणात जी आरच काढला पाहिजे. साठच्या पुढे साठच्या पुढे गेला की त्याला बंदी, नवीन लोकांना संधी, त्याला बंदी, नवीन लोकांना संधी. मला खूपच आवडला तुमचा रिटायरमेंट मंडळी या ठिकाणी आहेत, पण धैर्यशील दादा रिटायरमेंट नाही, ती अजून त्यांना काय वेळ आहे थोडा. सोमनाथजी पण तुमचं काय होईल सध्या? अहो आपलं रिटायरमेंट आहे. जिल्हा परिषद आता चार सायकल कोणा होईल, ठरवू आपण नंतर तुम्हाला सूट देऊ. संबंध जर आला तर अंतःकरण शुद्ध होतं असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.
घरात लग्न कार्य असतं, जास्त बोलतो कारण योग सगळ्यात चांगला जुळून आला आणि समोर चांगली भट्टी पण झाली. अं, सर्व उपस्थित व्यासपीठ सत्यामूर्तींना उभं करणं योग्य नाही असं. अं, राऊत सर जे आहे, अजून लहानपणापासून आम्ही बघायचो की अतिशय तळमळीनं निष्ठेवर पोहोचलो. त्याच्यामध्ये आमचे शिक्षक सुदैवानं पुण्यात राहायची संधी मिळाली, पुण्यात चांगलं शिक्षण मिळालं. आम्ही त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे ते शिक्षण घ्यायचा प्रयत्न केला. महत्व शिक्षकाचं होतं, त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि तिथपर्यंत ही संधी मिळाली. तसंच राऊत सरांना आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे. गावामध्ये ते जे काही परिसरात त्यांनी शिक्षणाचा वसा घेतला आणि अतिशय तळमळीनं सेवा केली. चौतीस वर्ष म्हणजे त्यांनी चौतीस वर्ग त्यांनी घडवलेले आहेत. चौतीस पिढ्या त्यांनी जवळपास म्हणजे ते चौतीस बॅचेस त्यांनी आतापर्यंत घडवलेले आहेत. त्यामुळे खूप मोठं योगदान ह्या परिसरामध्ये सरांचं आहे आणि या सगळ्या सत्कार मूर्तींच्या सोहळ्याला, ह्या सेवानिवृत्तीच्या सोहळ्याला उपस्थित राहता आलं त्याबद्दल मलाही समाधान आहे आणि मी त्यांना दीर्घ आयुष्य पुढील सगळ्या त्यांच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. दिलीपजींनी जसं सांगितलं सुरुवातीलाच की त्यांना सेवानिवृत्त नाही करायचं, त्यांना अजून एका आणि तिकडे बरी सर्व्हिस, पण मी ठरवलं की आपल्याला संधी मिळाली आणि सुदैवानं घनसावंगी माझं आजोळ पण आहे, माझ्या आईचं माहेर त्या घनसावंगी तालुक्यात येतात वाणेगाव. दोन्ही सगळेच योग जुळून आले, मराठवाडा जास्त. आणि तिथं काम करताना लक्षात आलं की ग्रामीण भागामध्ये दोन प्रमुख समस्या आहेत. एक म्हणजे शिक्षणाची. आता सुदैवानं आम्ही पुण्याला असल्यामुळे संधी मिळत गेली आणि पटापट चांगले शिक्षण घेता आलं. आणि दुसरी म्हणजे पाण्याची. पाण्याची समस्या गंभीर असल्यामुळे त्याचे परिणाम शेतीवर होतात. अकरा महिन्यामध्ये आम्ही जसं काम ह्या आपल्या गावात केलं तसं एकशे सतरा पैकी जवळपास पंच्याण्णव गावामध्ये त्या ठिकाणी एका वर्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी काम केलं. पूर्ण तालुक्यामध्ये तेव्हा म्हणजे दोन हजार सोळा सतराला जेव्हा पहिल्याच सर्व्हिसमध्ये लागल्या लागल्या आम्ही जवळपास एक अशा संस्था आणि कंपन्या गोळा केल्या की गावकरी थकले मशीन वापरून वापरून त्या ठिकाणी म्हणजे डिझेल उभा डिझेल तरतूद करण्यामध्ये किंवा त्यांच्या सरकारमध्ये, पण आम्ही त्याच्यामध्ये प्रशासन म्हणून मी किंवा सगळ्या संस्था म्हणून सरकार म्हणून त्याच्यामध्ये कुठे कमी पडलो नाही. त्यानंतर जवळपास तिथं दुष्काळ मुक्त झाला. म्हणजे मी जेव्हा त्या ठिकाणी रुजू झालो एकशे सतरा गावात वाड्या वस्त्यांवर, तर अशा परिस्थितीमुळे आणि पाणी हे खूप मूलभूत आहे आणि त्यामुळे मागच्या एक दीड वर्षापासून जसं गावाचं पण मत बनवलं त्या सगळ्या त्यानंतर कोणी म्हणलं की फक्त म्हणजे काकांच्या आणि जिल्ह्यामध्ये जेवढे काही सकारात्मक कामं करतात आणि माझे दोन शब्द.
सी माजलगाव आपलं सुंदरराव सोळंके साहेब महाविद्यालय, तिथं आम्ही एक पदवीचं शिक्षण घेऊन पुढील वाटचाल केली. असे माझे एक जीवलग मित्र, अत्यंत कुशाग्र बुद्धी असलेला मित्र आज सेवानिवृत्त होत आहे. आणि त्यांची जी धडपड आहे की पुढील कार्याला कोणाचाही समाज जॉईन फर्स्ट इयर अँड.
पालक, मित्रमंडळ, बंधू भगिनी, गुरुजन या सर्वांना माझा प्रथमतः नमस्कार. आणि आज आपण ज्या उत्सवासाठी, सोहळ्यासाठी उपस्थित राहिलो ते आदरणीय, वंदनीय, माननीय असे प्राचार्य राऊत सर या पंचक्रोशी मधले एक नामांकित नाव, ज्यांचं महाराणी ताराबाई म्हटलं की प्राचार्य राऊत सर हा चेहरा, ही ओळख आपल्या मनात एकदम कायम राहते, असे माझे आदर्श काका गुरुजी आणि यांचा सेवापूर्ती सोहळा, त्यानिमित्त मी त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आरोग्यमय असं सुख समाधान त्यांना मिळो ही सदिच्छा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. खरोखरच आपल्या जीवनामध्ये गुरूंचं फार महत्व आहे आणि करून आमच्याकडे लक्ष दिलेलं आहे. मला अभिमान वाटतो की मी पहिली त्या काळात आमच्या गावामध्ये एम ए असणारी पहिली मुलगी होते. त्याचं श्रेय हे आमच्या सर्व कुटुंबाचं आहे. आणि काकाबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे.
डी डी राऊत सर यांना मी विनंती करतो की आपण सत्कार सोहळ्याला आपलं मनोगत व्यक्त करावं.
काका देताही मुद्दाम माझा स्वागताचा कार्यक्रम ठेवलेला आहे, म्हणून उपस्थित असणारे माझे आदरणीय सर्वे सर्व आदरणीय दादा, मला थोटे साहेबांनी आता जे एक वाक्य केलं, मी गणिताचा माणूस, म्हणजे पटकन उत्तर कसं काढायचं मी फारसा वेळ न घेता एक संक्षिप्त थोडस बोलण्याचा प्रयत्न करतोय. पंचेचाळीस मिनिटाचा एक तास काही येणार नाही. बघा, आता आमच्या अध्यक्ष महोदय, आमचे दादा यांनी बोलताना सांगितलं की सरांनी संस्थेला मोठं करण्याचा प्रयत्न केला. पण मी असं म्हणेन, आई वडिलांनी मला जन्म दिला, पण आर्थिकदृष्ट्या पोषण करण्याचं जे महान कार्य आहे ते आदरणीय दादा. बघा, आमच्या संस्थेत, आमच्या शाळेत मी सहा सात विद्यार्थी, सहा ते सात विद्यार्थी आणि रोज तुम्ही एवढ्या मोठ्या मनातले अध्यक्ष मला मिळाले. संस्था भरभराटीला नेण्याचं जे काम आहे ते केवळ त्यांच्या मार्गदर्शनामुळे केलं. शाळा आहे ती दोन हजार विद्यार्थ्यांची झाली नसती. बारा तेरा लोकांचा दोष आहे. संत जगद्गुरु आध्यात्मिक प्रतिष्ठान बोरवड यांनी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं या कार्यक्रमाचं नियोजन केलं. खरं म्हणजे पंधरा मे पासून पंधरा मे पासून त्यांनी आणि माझा कार्यक्रम नाही ठेवला नाही ठेवला तरी चालेल, पण बब्रुवान जे काकाचा जो स्वभाव आहे तो सगळ्यांना माहिती. मला कार्यक्रम ठेवायचा आयुष झालेला आहे. केवळ ते या अखिल भारतीय मराठा महासंघ संत जगद्गुरु जगद्गुरु प्रतिष्ठान इथले हरिभक्त परायण जे भजनी मंडळ आहे आणि तेव्हा कुठंच काही निर्माण होत नाही, कधीच निर्माण होणार नाही, काहीही मिळणार नाही. आज आपल्या गावचे सगळे जमा झाला, माझा सगळा स्टाफ सुद्धा इथं आता हजर आहे. बोलण्यासारखं खूप आहे. तुम्ही आलात, तुमचे धन्यवाद मानतो आणि लांबलेले जे विचार आहेत ते इथंच संपवतो.
मान्यवर मंडळी, भगिनी, आजचा दिवस कायम उपक्रम राबवायचे, वेगवेगळ्या क्षेत्रात उपक्रम राबवायचे, उपक्रमशीलता असलेले बब्रुवान त्यांच्या विनंतीला मान देऊन जिल्हाभरातून सगळेच माणसं आले. शिक्षण क्षेत्र किंवा शिक्षक हा समाजातला सगळ्यात महत्वाचा घटक. अनेक देशातले वेगवेगळे नियम जर आपण ऐकले वाचले तर आपल्याला चक्क व्हावं लागतंय. काही देशात शिक्षकावर केस दाखल करतात, काही देशात शिक्षक अपराधी म्हणून कोर्टात आला तर आल्या आल्या जेल सहित, म्हणजे वकिलाला मान्य होत नाही वाचल्याशिवाय, जेल सहित सगळं कोर्ट उभा राहत आहे आणि निकाल लागेपर्यंत त्याला बसायला खुर्ची दिली जाते. हे शिक्षणाचं, शिक्षकाचं समाजातलं महत्व. आणि तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल, मी नेहमी सांगतोय की भारताचे राष्ट्रपती शंकर दयाळजी शर्मा जात असताना ओमानला थांबले. ओमान हा एक देश आहे आणि त्या ओमानचा राष्ट्राध्यक्ष आहे, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष येऊ की रशियाचा, विमानतळावर कधी स्वागताला येत नाही. पण शंकर दयाळजी शर्मा यायले म्हणल्यावर तो दहा मिनिटं अगोदरच विमानतळावर हजर होता. कोणाचं चुकल्या चालतंय, पण जर शिक्षकाचंच चुकलं तर मग कोणाचं बरोबर येईल? ही ही जी शिक्षकाला अतिशय मानाची, मोठेपणाची संज्ञा किंवा त्यांच्याबद्दलचं मत जागतिक प्रवाहात आहे, तेच आपण आता आजच्या सत्कार मूर्तीच्या रूपाने करीत आहोत. मोरवड चालीरीतीप्रमाणे अनेक विद्यार्थी त्यांच्यापेक्षा मोठाल्या पदावर जातील, मोठाल्या पदावर जरी गेले शिक्षक राऊत सर त्यांचीच त्यांना कायम आठवण ठेवेल, कायम त्यांच्याबद्दल ते आदरार्थीच वागतील, त्यांचं ऋण ते कधीही विसरणार नाहीत. शिक्षक हा कधीही निवृत्त होत नाही. त्यांचं शिक्षणाचं कार्य हे निवृत्तीनंतर अगदी मरेपर्यंत आदल्या दिवशी सहा सात कॉलेज आहेत आणि माजलगाव तालुक्यात मात्र चारच हायस्कूल. एवढ्या मोठ्या तालुक्यात दोनशे चार ग्रामपंचायती, दोनशे सत्तर गावं, असंख्य तांडे आणि काम करणाऱ्या फक्त चार चार हायस्कूल चित्र ह्या तालुक्यात उभं होतं. म्हणून शिक्षण अनेक वेळेस काही विकाविकी केली, अनेक शिक्षकाकडून व्याजाने पैसे घेतले. म्हणजे व्याजाने म्हणजे हे असे नाही, आंधळे सरला माहिती खोटे नाही. व्याजाने म्हणजे असं की त्यांना बँकेतून पैसे उचलायला लावले आणि ते कर्जासहित मी भरले. सारडा माझ्याकडे घरी आले एकदा, ते तुम्ही सगळ्या वेळेस करायला शिक्षकाकडून पैसे घ्यायला, त्यांचे व्याजासहित बँकेत भरायला, असलं कधी कोणी केलं नाही. माझ्या संस्थेच्या कार्यकारिणीचा सुद्धा मी पैसा घेतलेला नाही. कार्यकारिणीवरच्या लोकांचाही कोणाचा पैसा घेतलेला नाही. विनामूल्य घेतलेले शिक्षकही होते, त्याचाही सुखद अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. राऊत सर.
निवृत्त झाले, मी आता सांगितल्याप्रमाणे निवृत्ती ही शिक्षक होतच नसतोय, ते सतत कार्यरत राहतील आणि सतत कार्यरत राहण्यासाठी त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना निश्चितच निरोगी आयुष्य असल्याशिवाय फार सक्रिय राहता येत नाही, म्हणून त्यांच्या कुटुंबियांना निरोगी शब्द संपवतो.
भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः. अखिल भारतीय मराठा महासंघ आणि जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज सामाजिक आध्यात्मिक प्रतिष्ठान मोरवड, मोरवड ग्रामपंचायत आणि मोरवड भजनी मंडळी, अखिल भारतीय मराठा महासंघाचा सल्ला देतो. माझे शब्द दोन शब्द थांबवतो. प्रतिष्ठानच्या माध्यमातून वारकरी संप्रदायामध्ये येऊन उत्कृष्ट प्रकारची सेवा करा आणि गावाला तुमचं काही ना काहीतरी मार्गदर्शन द्या, एवढंच मी आपल्याला सांगेन आणि माझे दोन शब्द थांबवतो या कार्यक्रमात. हो ना? <laughs> या माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली ती अत्यंत महत्वाची जबाबदारी आहे. हा कार्यक्रम यशस्वी करत असताना आमचे बबुरवान काका आणि बबुरवान काकांचं नियोजन म्हटलं की कोणचाच माणूस गैरहजर राहील असं कधी होणार नाही. आणि म्हणून आपल्या या कार्यक्रमाकरता या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्री माननीय माजी आमदार माजी आमदार राजेंद्रजी जगताप साहेबांनी खूप खूप आभार. या कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित असलेले आमच्या गावचेच, आता म्हटलं तरी हरकत नाही, आमच्या गावचेच म्हणजे आमच्या गावातलेच धैर्यशील काका यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. त्यांच्या शेजारी श्री हरिभक्तीपरायण संजय डॉक्टर साहेब मस्के साहेब त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. त्यानंतर आमच्या गावचे भूमिपुत्र, आमच्या गावचे भूमिपुत्र.